नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नवी मुंबईतल्या भव्य असं iskcon मंदिराचं उद्घाटन करण्यात आलंय. गेल्या 12 वर्षापासून या मंदिराचं बांधकाम सुरू होतं. आशियातील सर्वात मोठ्या मंदिरात वैदिक शिक्षणाचं केंद्रही असणार आहे. जगभरात इस्कॉनची सुमारे 800 मंदिर आहेत. त्यात मुंबईच्या आणखी एका मंदिराची आता भर पडली आहे असं म्हणावं लागेल. पण हे इस्कॉन देशभरात उभं आहे ते बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे असं म्हटलं जातं. तसं ठाकरे कुटुंब आणि इस्कॉनचं जुनं नातं आहे. हे ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाळासाहेब ठाकरे आणि इस्कॉनचं कनेक्शन काय असेल. यासाठी 6 दशकांपूर्वीचा एक प्रसंग खूप महत्वाचा आहे. त्याआधी समजून घ्या की इस्कॉन म्हणजे काय. तर इस्कॉन म्हणजे International Society for Krishna Consciousness. या संस्थेची स्थापना 1966 मध्ये श्री श्रीला प्रभुपदा यांनी अमेरिकेत केलेली. योगायोग म्हणजे याच दरम्यान 1966 मध्येच शिवसेनेची सुद्धा स्थापना झाली होती. अमेरिकेत स्थापन झालेल्या इस्कॉनचा विस्तार हळूहळू भारतातही होऊ लागला. 1973 दरम्यान एक घटना इस्कॉनच्या स्थापनेला विलक्षण वळण देणारी ठरली. इस्कॉनचे जे संस्थापक श्रीला प्रभुपदा होते त्यांनी इस्कॉन मंदिरासाठी मुंबईच्या जुहू एरियात जागा खरेदी केली. याच जागेवर आधीच एक छोटंसं मंदिर होतं आणि त्याच मंदिराच्या अवतीभोवती एक मोठं मंदिर तयार करायचं होतं. मुख्य गाभाऱ्याला कसलाही धक्का न लागता मंदिराच्या बांधकामाला मग सुरुवात झाली. अशातच 18 मे 1973 रोजी सकाळी एक घटना घडली. मंदिराचं बांधकाम सुरू असताना अचानक मुंबईच्या मनपाच्या गाड्या तिथं दाखल झाल्या. जवळपास 50 एक मनपा कर्मचारी हातात हातोडा फावडं घेऊन तिथं धडकले. त्यांच्या पाठोपाठ सांताक्रूज पोलीस स्टेशनच्या 2 पोलीस बसही पोहोचल्या. या टीमने बांधकामाला अनधिकृत घोषित केलं. उपस्थित मंदिराच्या सदस्यांनी मंदिर अनधिकृत नाही या संदर्भातील सर्व कागदोपत्री पुरावे सादर केले, पण तरीही पोलिसांनी आणि मनपा अधिकाऱ्यांनी मंदिर पाडण्याचे आदेश दिले आणि ते बांधकाम पाडण्याची कारवाई सुरू झाली. कामगार भिंतीवर हातोड्यानं जोरदार प्रहार करत होते. याच कारवाईची माहिती मिळताच मंदिर परिसरात भाविकांची गर्दी वाढली. भाविक प्रशासनाच्या विरोधात जोरदार विरोध करत होते. वातावरण तणावग्रस्त झालं. पोलीस आणि भक्तांमध्ये राडा झाला आणि काहींना पोलिसांनी मारहाणही केली. परिस्थिती हाताबाहेर जाताच पोलिसांनी जमलेल्या सर्व भक्तांना पोलीस बसमध्ये भरलं आणि थेट सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पण यात मनस्वी दास नावाचा एक गुजराती भक्त लपून बसला होता, त्यामुळे तो पोलिसांच्या कारवाईपासून वाचला. त्यात बाळासाहेब ठाकरे यांना फोन करण्याची कल्पना सुचली, ज्यांना कडवट हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखलं जातं. लागलीच त्या भक्ताने जवळचा टेलिफोन बूथ गाठला आणि मातोश्रीवर फोन लावला. तो फोन उचलला स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी. shivsena स्थापन होऊन 9 वर्षांचा काळ लोटला होता. बाळासाहेब तेव्हा स्वतः फोन उचलायचे. त्या भक्ताने फोनवर घडलेला सगळा प्रकार सांगितला. प्रकरण ऐकताच बाळासाहेब ठाकरे चांगलेच संतापले आणि त्यांनी महापालिका आयुक्तांना घटनास्थळी कारवाईचा जाब विचारला आणि मंदिर पाडण्याचं काम ताबडतोब थांबवायला सांगितलं. सोबतच त्यांनी एक डायलॉग केला. ते म्हणाले, "Remember, the city belongs to whom?" म्हणजेच हे मुंबई शहर कोणाचं आहे हे लक्षात ठेवा, अशी कान उघडणी केली आणि फोन ठेवला. हे ऐकताच पालिका आयुक्तांनी ताबडतोब के वॉर्ड अधिकाऱ्याला फोन करून सगळं थांबवायला सांगितलं. त्यांनी मंदिराजवळ धाव घेतली आणि पाडापाडीचं काम थांबलं. तिकडे सांताक्रूज पोलीस ठाण्यात नेलेल्या भाविकांना जुहूला iskcon मंदिराबाहेर आणून सोडण्यात आलं.
हे सगळं 20 मिनिटात घडून गेलं. पोलिसांच्या बसमधून परतलेल्या त्या भाविकांनी मंदिराकडे धाव घेतली. तिथे त्यांना विलक्षण चित्र दिसलं. श्री राधा रासबिहारी त्यांच्या हिरव्या आणि चांदीच्या पोशाखात, फुलांच्या माळा घालून उदबत्तीच्या सुगंधात आणि तुपाच्या दिव्यांच्या उबदार लखलखाटात उभे होते. मंदिराचं छप्पर थोडं तुटलं होतं, पण गाभारा आणि देवाची मूर्ती मात्र सुखरूप होती. तिथंच असलेल्या त्या मनस्वी दास या भाविकांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या मदतीचा किस्साही सांगितला. बाळासाहेब ठाकरेंमुळे iskcon mandir नेस्तनाभूत होण्यापासून वाचलं, या आनंदात ते भाविक होते. त्यांनी इस्कॉन परिसरात बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा जयघोष केला. इस्कॉनचे भाविक बाळासाहेबांच्या मदतीला विसरले नव्हते. जेव्हा 2012 मध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं, तेव्हा त्यांचं पार्थिव शिवाजी पार्कवर दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. तेव्हा इस्कॉनच्या पंडितांनी शिवाजी पार्कवर बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना देत त्यांच्यासाठी भजन केलं आणि त्यांनी केलेल्या मदतीचे आभारही मानले. आजही जेव्हा जेव्हा बाळासाहेबांचा उल्लेख इस्कॉनच्या मंचावर होतो, तेव्हा तेव्हा इस्कॉनचे पंडित बाळासाहेबांचे आभार मानायला विसरत नाहीत. कारण बाळासाहेबांच्या पाठिंब्यामुळे भारतात तसंच महाराष्ट्रात इस्कॉनच्या विस्ताराला सुरुवात झाली आणि आज एकट्या भारतात इस्कॉनची 15 मंदिरं तर जगभरात 800हून अधिक इस्कॉन सेंटर्स आहेत. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नवी मुंबईतल्या भव्य असं iskcon मंदिराचं उद्घाटन केल्याच्या निमित्ताने या किस्स्याची आठवण काढली जाते. अशाच किस्स्यांसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.